गणेशोत्सव पार पडला आणि मुंबईतल्या गणेशोत्सवाचा उत्साह तर काही वेगळाच असतो. हजारो लाखो लोक रस्त्यावर असतात. अनेक मंडळं, त्यांच्या सजावटी सगळं बघण्यासाठी उत्साहाने रात्र रात्र फिरत असतात नागरिक आणि त्या नागरिकांची काळजी घेण्याचं काम मात्र करत असतात मुंबई पोलीस. काल अनंत चतुर्दशीची मिरवणूक पाहत असताना इतकी गर्दी, इतके लोक सगळे आपल्या नादात बाप्पाला निरोप देण्यासाठी उत्साहाने आलेले असताना त्या सगळ्या कार्यक्रमाला कुठेही कसलाही गालबोट न लागता ती विसर्जन मिरवणूक पार पडली. आणि तेव्हा कितीतरी पोलीस रस्त्यावर दिसत होते, चौपाटीवर दिसत होते, ठिकठिकाणी त्यांचं काम ते चोखपणे पार पाडत होते. म्हणजे लोक मजा करतायत, नाचतायत, दंगा करतायत, गाणी म्हणतायत, वडापाव, पाणी, चहा सगळ्याची लयलूट चालू आहे आणि त्यात मुंबई पोलीस मात्र डोळ्यात तेल घालून नागरिकांची काळजी घेत आहेत. खरोखर हे गणेशोत्सव पूर्णपणे सुखरूपपणे आणि अतिशय शिस्तीत पार पाडण्यात सगळ्यात मोठा हात आहे तो मुंबई पोलीसचा. त्यांना मानाचा मुजरा.